हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच तुम्हाला अशाच नवनवीन स्टोरीज आपल्या चॅनलवरती ऐकायला मिळतील. निशांत मानसीला सोडून निघाला. उद्या ती शिफ्टीमुळे येणारच नव्हती आणि तो गडबडीत आशुतोषलाही सांगायचंच विसरला. पण समिधाचा कालपासून एकही फोन आला नव्हता ना ती सकाळी त्याच्यासोबत आली हे निशांतलाही ही रात्री झोपताना नेमकंच आठवलं. त्याला उगाचच वाईट वाटू लागलेलं आणि तो तिला मिसही करू लागलेला. शेवटी न राहून त्याने झोपताना तिला गुड नाईटचा मेसेज करायचं ठरवलं आणि नेमका काय मेसेज करावा हे काही त्याचं बराच वेळ ठरेना, त्यामुळे फक्त गुड नाईट असा मेसेज स्माईलसोबत पाठवला आणि तिच्या रिप्लायची वाट पाहू लागला. समिधा झोपायला आली तेव्हा घड्याळात अकरा होत आलेले. आज समिधाचे वडील शिफ्टिंगच्या निमित्ताने आले असल्यामुळे ती आणि मानसी दोघीही जेवणानंतर बिझी होत्या. त्यांनी जेवणानंतर लगेचच सामान पॅक करायला घेतलेलं आणि बऱ्यापैकी सामान पॅकिंग झाल्यावर त्या दोघीही कंटाळून झोपायला आलेल्या. सकाळी समिधा रेडिओ स्टेशनवर जाणार होती, त्यामुळे सकाळचा अलाराम लावण्यासाठी म्हणून समिधाने फोन हातात घेतला. पाहते तर निशांतचा गुड नाईटचा मेसेज होता. पहिल्यांदा तो ती पाहताच खुश झाली आणि त्याला रिप्लाय करायचा म्हणून मेसेज टाईपही केला. नंतर काय मनात आलं तिने तो डिलीट केला आणि फोन साईडला ठेवून दिला. ती बेडवर आडवी झाली. अब आ रहा है ऊंट पहाड के नीचे. करणारच नाही मेसेज. स्वतः भेटायला येशील आणि मागे लागशील तेव्हाच बोलणार आहे आता. माझं नाव समिधा आहे बच्चू, तुझे मेरे सामने झुकना ही पडेगा. मनातल्या मनात म्हणत खुश होत होती. झोपली. नेमकंच ती मानसीने पाहिलं. काय ग समिधा, अचानक खुश झाली असं आता इथे मानसी तिला विचारू लागते. तर त्यावेळी आता ही जी समिधा आहे ती म्हणते की काही नाही, गुड नाईट. तर आता समिधा काहीतरी झालंय हां असं आता मानसी तिला म्हणते. मला सांगायचं नाहीये का? मानसी तिला म्हणते गप, बाहेर बाबा आहेत, तर आता तो विषय नको, झोप ग आता. समिधा म्हणते बरं गुड नाईट. ती हसत म्हणाली हो गुड नाईट. समिधा मानसीला म्हणत झोपली आणि मानसीही झोपली. दुसऱ्या दिवशी सकाळी आशुतोष आणि निशांत ऑफिसमध्ये निघाले. निशांत कार चालवत होता आणि समिधाने काल रिप्लाय केला नाही हे आठवताच हर्ट फील करत होता आणि विचारानंतरच कार चालवत तो ऑफिसच्या दिशेने निघालेला.
आशुतोषच्या लक्षात आल्यावर निशू, अरे मानसीला नाही घ्यायचं का? आशुतोष म्हणाला. ओ अरे हो, विसरलोच. निशांत म्हणतो. असा कसा विसरलास तू? कसला एवढा विचार करत आहेस? आशुतोष म्हणतो. अरे मी विसरलो तुला सांगायला, आज मानसीने सुट्टी घेतली आहे, तिचं शिफ्टिंग नाही का आज? निशांत म्हणतो. काय? आणि हे मला कोण सांगणार? तिने तरी मला आधी विचारायला हवं होतं. आशुतोष म्हणतो. ब्रो कूल डाऊन, तिने मला विचारलेलं, मी हो बोललो, पण तुला सांगायला विसरलो. निशांत म्हणतो. पण तुलाच का सांगितलं, मला का नाही सांगितलं? आशुतोष आता थोडा वैतागूनच म्हणाला. अरे त्यात काय एवढं, तुला विचारायला काय, मला विचारलं काय, सेमच ना. निशांत म्हणतो. सेम नाहीये निशांत, तू तिला फोन लाव आधी, मला नाही चालणार हे. आशुतोष म्हणतो. तर त्यानंतर आता लाव ना तू, मी कार चालवतोय. निशांत म्हणतो. निशांतने म्हणताच आशुतोषने तिला फोन लावला आणि फोन स्पीकरवर ठेवला. रिंग होणार, फोन उचलताच समोरून तिचा गोड आवाज आला. हॅलो हॅलो मानसी, कुठे आहेस आता? आशुतोष म्हणतो. मी घरी आहे, शिफ्टिंग होत आहे ना आज घराचं, सो मी बोलले होते निशांतला. मानसी म्हणते. ओ हो का, आणि मला कोण सांगणार? मानसी हे चालणार नाहीये हां, इथून पुढे प्रत्येक गोष्ट मला येऊन विचारायची. आशुतोष म्हणतो. Okay sorry. ती म्हणाली. काय सॉरी? सॉरी म्हटलं की झालं का? तो चिडून बोलत होता आणि ती पुढे शांतच झाली. आणि आशुतोषने मात्र पुढच्या क्षणाला फोन कट करून टाकला. आणि का कोणास ठाऊक त्याला ही गोष्ट मनाला लागलेली.
का ती सर्वांशी नॉर्मल बोलते आणि का माझ्याशी अशी वागते हे आठवून तो हर्ट फील करत होता. ब्रो, एवढी काही गरज नव्हती इश्यू क्रिएट करायची. तिने विचारलं ना मला. तर आता निशांत आशूला म्हणतो. त्यानंतर.
मिस्टर निशांतचा निशांत झालाय आता. मी काय खातो का तिला म्हणून अशी वागते ती माझ्याशी. आशुतोष म्हणतो. आशू ब्रो, तू जास्त रिॲक्ट करतो आहेस. तुला तिने सांगितलं नाही म्हणून वाईट वाटते का? ती आज नसेल हे अचानक कळाल्यामुळे या विचाराने त्रास होतोय नक्की काय? निशांत म्हणतो. निशांत, शब्दामध्ये फसवू नकोस मला. येऊ दे ना उद्या, तिला पाहतोच, असं आशुतोष आता निशांतला म्हणत असतो. ओ हो का, तू ना कधी सुधारणार नाहीस. मी काहीच बोलणार नाही, बट एक सांगतो, ती आपली एम्प्लॉई नाहीये, तिला असं झाडायला. निशांत म्हणतो. तेवढं कळतं मला निशांत. तो चिडलेला पाहून निशांत शांत राहिला, पण आशुतोषला उगाचच मनात हुरहुर वाटत होती. खरंच तिला बोललो त्याचं वाईट वाटते का? खरंच ती आज नसणारे हे पाहून वाईट वाटते, जे असं अचानक कळलं आणि आता मनच कुठे लागत नव्हतं.
ते दोघंही ऑफिसला आले, पण आज जणू काहीतरी कमी वाटत होती त्याची त्यालाच. नेहमीप्रमाणे फाईल्स पहा, त्यावर साईन कर, कुठे लॅपटॉपवर काही कर असं तो करत होता. पण काहीतरी हरवलंय ही भावना तीव्रतेने मनाला छळत होती. निशांत आशुतोषकडे बारकाईने निरीक्षण करत होता. त्याचं वागणं आज नेहमीपेक्षा वेगळंच होतं. एखादी वस्तू महत्त्वाची असते. त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद हरवलेला, मनातून बेचैन असणारी व्यक्ती जगी असते तसाच तो वाटत होता. निशांतला केव्हाच समिधाला भेटायचं होतं, कारण ती कालपासनं काही वेगळंच वागत होती. आता तर ती फोनही उचलत नव्हती. शिफ्टिंगमुळे असेल असं समजून त्याने बाहेर येऊन मानसीला फोन लावला. हॅलो मानसी, कसं चाललंय शिफ्टिंगचं? निशांत विचारतो. हो चालली आहे तयारी. पण निशांत, तू सांगितलं नव्हतं का आशुतोषला मी येणार नाही ते? मानसी म्हणते. अगं बोललो होतो, काय माहीत अचानक एवढा का चिडला? निशांत मानसीला म्हणतो. बापरे, मला वाटलं माझी खूप मोठी चूक झाली आहे. मानसी म्हणते. मानसी, लक्ष नको देऊ त्याच्याकडे, मी दिली ना सुट्टी. पण मानसी, समिधा का फोन उचलत नाहीये? निशांत मानसी मानसीला विचारतो. हो, ती आता एफ एम स्टुडिओमध्ये गेली आहे. मानसी, ओ ती घरी नाहीये का? पण मग तुला हेल्प कोण करतंय? तू एकटी कसं करणार आहेस? निशांत म्हणतो. काका आलेत, म्हणजे तिचे बाबा आलेत आणि तिचा शो रेकॉर्डिंग करणं झाल्यावर ती माघारी येणार आहे. मानसी म्हणते. ओके ओके, बरं नीट करा. पण ती फोन का उचलत नाहीये माझा? का अजूनही चिडली आहे? निशांत तिला म्हणतो. ती फोन उचलत नाहीये असेल मग तसं माझंही काही डिस्कशन झालं नाहीये यावर. मानसी म्हणते. बरं चल मग ठेवतो म्हणत तो माघारी वळणार तर मागे आशुतोष उभा. काय, कोणाला फोन लावलेला? आशुतोष म्हणतो. मानसीला. निशांत म्हणतो. काय म्हणून? आशुतोष विचारतो. अरे समिता फोन उचलत नव्हती म्हणून आता तिला सुद्धा तुला विचारून फोन करायचा का? म्हणत निशांत चिडून आत गेला. निशांत, सॉरी ना, मगाशी चिडलो मी, मलाच नाही माहिती काय झालं. आशुतोष त्याच्या मागे येत म्हणाला. हो पण मला माहिती आहे ना का ते. निशांत आता आशुतोषला म्हणत असतो. काय रे निशू, सोड ना, चल ना आपण कॉफी घेऊ प्लीज. आशुतोष त्याला शांत करण्यासाठी बोलला.
बरं मागवतो मी, म्हणत फोन करून त्याने कॉफी मागवली. पाहतो तर आशुतोषची अवस्था त्यालाही आताही जाणवत होती. त्याला थोडं हसूच आलं. आता हा आशुतोष निशांतला म्हणतो, काय हसतो आहेस? आशुतोष म्हणतो, एवढीच आठवण येते तर फोन कर ना प्लीज तिला. निशांत आता आशुतोषला असं बोललेलं आहे, असं काही नाहीये, मी ना ते इव्हेंटबद्दल विचार करतोय. आशुतोष खोटंच म्हणाला आणि कामात लक्ष घालण्याचा पुरेपूर प्रयत्न करू लागला. आज हे काय होतंय मला, मी का आठवतोय तिला? आज ती नाहीये ऑफिसमध्ये तर सगळंच नीरस वाटतंय, तो स्वतःलाच म्हणत होता. निशांत, आज सॅ सॅटरडे, लवकर घरी जाऊयात का? आशुतोष म्हणतो. हो चालेल, निशांत म्हणत होता. एवढ्यात त्याच्या डॅडचा फोन आशुतोषला आला आणि आता हॅलो डॅड, काय म्हणताय असं आता इथे आशुतोष डॅडला म्हणतो. आशू, मला आज जरा बरं वाटत नाही आहे, पण इथे निशांत नाही तर तू लागशील? डॅड डॅड तुम्ही ठीक आहात ना? काय होतंय? आशुतोष म्हणतो, काही नाही रे, जरा कणकणी वाटते, आराम केल्यावर बरं वाटेल. डॅड बरं तुम्ही निघा आणि डॉक्टरलाही दाखवा, मी येतो. निशांत थांबेल इथे. आशुतोष म्हणतो, बरं चल मी निघतो, लवकर पोहोच. डॅड म्हणतात. हो डॅड, म्हणत त्याने फोन ठेवला. काय झालं ब्रो, काय म्हणत होते डॅड? निशांत आता इथे म्हणतो, अरे त्यांना बरं बरं वाटत नाही आहे, मला तिकडं जावं लागेल, चल येतो मी. आशुतोष म्हणतो, पण ब्रो कार नेतो आहेस का? निशांत म्हणतो, हो मी कार नेतो आणि अंकलसोबत तुझ्यासाठी कार घेऊन पाठवतो, माझं जरा एक काम आहे. आशुतोष म्हणतो, बरं बाय. निशांत म्हणाला. त्याला बाय करून आशुतोष त्या ऑफिसमध्ये जायला निघाला. इकडे मानसी समिधाच्या बाबांना हेल्प करत होती. सामान टेम्पोमध्ये चढवायचं चाललेलं. एवढ्यात समिधाही आली. थोडंफार राहिलेलं सामान टेम्पोमध्ये चढवलं आणि काही राहिलं का हे पाहायचं चाललेलं. झालं ना माणूस सगळं? समिधा आता मानसीला विचारते. हो बऱ्यापैकी झाले, पण I think आता शेवटची नजर टाकून घ्यावी लागेल. मानसी म्हणते, बाबा कुठे आहेत ग? समिधा मानसीला विचारते. आशू, मला आज जरा बरं वाटत नाहीये, पण इथे निशांत नाही तर तू लागशील.
डॅड म्हणतात. डॅड, तुम्ही ठीक आहात ना? काय होतंय? आशुतोष आता पुन्हा विचारतो. काही नाही रे, जरा कणकणी वाटते, आराम केल्यावर बरं वाटेल. डॅड म्हणतात, बरं तुम्ही निघा आणि डॉ डॉक्टरलाही दाखवा, मी येतो. निशांत थांबेल इथे. आशुतोष म्हणतो, बरं चल मी निघतो, लवकर पोहोच. डॅड म्हणतात, हो डॅड. म्हणत त्याने फोन ठेवला. काय झालं ब्रो, काय म्हणत होते डॅड? निशांत, अरे त्यांना बरं वाटत नाहीये, मला तिकडे जावं लागेल, चल येतो मी. आशुतोष म्हणतो, पण ब्रो कार नेतो आहेस का? निशांत, हो मी कार नेतो आहे आणि अंकलसोबत तुझ्यासाठी कार घेऊन पाठवतो, माझं जरा एक काम आहे. आशुतोष म्हणतो, बरं बाय. निशांत म्हणाला. त्याला बाय करून आशुतोष त्या ऑफिसमध्ये जायला निघाला. इकडे मानसी समिधाच्या बाबांना हेल्प करत होती. सामान टेम्पोमध्ये चढवत आणि काही राहिलं का हे पाहायला पाहायचं चाललेलो. झालं ना मानसी सगळं? समिधा, हो बऱ्यापैकी झालंय, पण I think शेवटची नजर टाकून घ्यावी लागेल. मानसी म्हणते. तर बाबा कुठे आहेत ग? समिधा आता विचारते. अगं आत असतील, ते बघत आले. मानसी, ओ अच्छा, तुम्ही जेवलात का बाबा? समिधा आता इथे विचारते बाबांना. नाही बेटा. बाबा म्हणतात, नाही ना गो, तिकडे गेल्यावर जेवतो. टिफिनमध्ये भरून घेतलंय हे सगळं, आवरण्यातच वेळ गेला. मानसी म्हणते समिधाला, बरं चल मग निघूयात का लवकर? हो बाबा, तुम्ही माझ्यासोबत या, मानसी टेम्पोसोबत येईल. समिधा म्हणते, हो चालेल ना? बाबा म्हणतात, हां हाय समिधा. आणि मानसी पाठीमागून आवाज आला तसं दोघींनी त्या दिशेने पाहिलं. पाहतात तर आशुतोष दोन्ही खिशात हात घालून उभा. अरे तू कसं काय आलास? समिधा म्हणते, अगं चाललं होतं इकडून, म्हटलं पाहावं तुमचं शिफ्टिंग झालं का ते पाहण्यासाठी आशुतोष आता इथे आलाय. ओ अच्छा, बरं केलं की. बाबा, याचं नाव आशुतोष आहे, बिझनेसमन आहेत हे. आशुतोष हे माझे बाबा. समिधा ओळख करून देत म्हणाली. हो का, नमस्कार बाबा. हो नमस्ते अंकल, आशुतोष म्हणाला. आणि तो अचानक असा आलेला पाहून मानसी समिधाला आणि समिधा, मी आलेच आतून, काही राहिले का ते पाहते एकदा. मानसी म्हणते, बरं.
पटकन ये, समिधा म्हणाली आणि ती आत निघून गेली. ती अशी निघून गेली आणि त्याला टाळते हे पाहून त्याला जरा मनात वाईटच वाटलं. तिचा चेहराही थोडा नाराज वाटत होता. झालं शिफ्टिंगचं सामान भरून? आशुतोष म्हणतो. अरे मी आताच काही वेळापूर्वी आले स्टुडिओतून. सकाळपासून बाबा आणि मानसीच पाहत होते. आता मी तिकडे गेल्यावर करेन, कारण तिला आता स्टुडिओत जावं लागेल ना, समिधा म्हणते. ओ ओके. तो
म्हणतो निघायचं? चला निघायचं का? कारण पुढे जायला आम्हाला वेळ होतोय. टेम्पोवाला बाबांना विचारत होता. मानसी, अगं ये, चल ना लवकर, आता जायचंय ना आपल्याला. समिधा म्हणते. हां आशुतोष, सॉरी हां, म्हणजे आज पाणीही विचारू शकत नव्हते. हो आले, म्हणत ती बाहेर आली. नाही आहे तुला, पण तिकडे नवीन घरी येशील, समिधा म्हणते. हो ठीक आहे गं, चल मलाही निघायचे हां, मलाही काम आहे, बाय. बाय मानसी. चला येतो अंकल, आशुतोष म्हणतो. हो बाय, समिधा म्हणते. मानसी मात्र बाय करून त्या टेम्पोमध्ये जाऊन बसली होती. नकळत तो आजही तिचं निरीक्षण करत होता. ती त्याच्याकडे आता तर पाहायचीही बंद झालेली. तिला असं पाहून त्याला वाईट वाटत होतं. तो कारमध्ये येऊन बसला आणि कार विमानानगरच्या ऑफिसच्या दिशेनं घेतलं. आज तिला पाहावं वाटत होतं का का आणि आता तिला असं पाहूनही वाईट वाटतंय. मी उगाचच चिडलो सकाळी तिच्यावर, तेही काहीच कारण नसताना. कशी वागत होती ती आता, मला टाळते. उद्या तर यावंच लागेल ना ऑफिसमध्ये, तेव्हा काय करणार आहेस? तो मनातच हसत म्हणत होता. आज दिवसभर काही आशुतोषचं मन लागतच नव्हतं. तिच्या शोचा टाईम झाला आणि तेव्हा मात्र त्याने आठवणीने एफ एम लावला. आज डिस्टर्ब करायला कोणीच नव्हतं, त्यामुळे खुर्चीवर आरामात बसून त्याने हेडफोन्स कानात घातले आणि डोळे मिटून तिचा शो ऐकू लागला. तर फ्रेंड्स, आजचा शो खास होणार आहे बरं का. हो सांगते ना, आपण कळत नकळत कोणाला तरी दुखावतो आणि नंतर त्याचं वाईट वाटतं. मग तेव्हा ना सरळ सॉरी म्हणून रिकामं व्हावं. समोरच्याला वाईट वाटलेलं असेल तरीही त्यानेही मोकळ्या मनाने माफ करून टाकावं. एखादी चूक होणं, ती कबूल करणं आणि ती दुरुस्त करण्यासाठी प्रयत्न करणं यातच तर मनाचा मोठेपणा आहे. तुम्हालाही कोणाला सॉरी म्हणायचं आहे आहे का? अहो तेच तर सांगते आहे. तर आजच्या शोमध्ये तुम्ही कोणालाही दुखावलं असेल आणि त्याची तुम्हाला माफी मागण्याची असेल तर ती त्या व्यक्तीपर्यंत
पोहोचण्याचं काम आज मी मानसी करणार आहे. आता मानसी असं म्हणत असते, तर तयार आहात ना? पटापट फोन उच उचला आणि मला कॉल करा आणि एखादं तुमच्या आवडीचं छान असं गाणं त्या व्यक्तीला तुम्ही डेडिकेट करू शकताय. मी त्यातील तीन लोकांना सिलेक्ट करणार आहे आणि तुमचं सॉरी त्या तुमच्या प्रिय व्यक्तीपर्यंत पोहोचवणार आहे. यासाठी तुम्हाला मदत करते मी आर जे मानसी आणि हा आहे आपला लाडका शो इव्हिनिंग इन्स्पायरेशन. तर लवकरच माझा नंबर नोट करून घ्या आणि फोन करा या नंबरवर. नंबर आहे. तर आता मानसी तिचा नंबर सांगते आणि बोला तुमच्या आवडत्या आरजेशी म्हणजे माझ्याशी. कुठेही जाऊ नका आणि ऐकत राहा. हे आहे गाणं खास तुमच्यासाठी. मी आर जे मानसी लवकरच येते तुमच्याशी गप्पा मारायला. ऐकत रहा ninety nine point nine F M म्हणत तिने गाणं लावलं. तिने सांगितलेला नंबर आशुतोषने नोट करून घेतला, पण तो काही त्याला लागतच नव्हता. सतत बिझी येत होता. ते तीन लोकही सिलेक्ट करून त्याचं सॉरी मानसीने स्वतःच्या माध्यमातून त्या लोकांपर्यंत पोहोचवलं. शो संपला, पण त्याचा काही नंबर लागलाच नाही. शो संपला म्हणताच त्याने लगेचच मानसीला फोन लावला. ती रूममधून बाहेर येते तोच तिच्या फोनवर आशुतोषचा कॉल येऊ लागला आणि तिच्या मनात उगाचच भीती निर्माण झाली. तिला कळत नसतं की आशुतोष तिला का फोन करत आहेत. ती बोलते, हे का कॉल करत आहेत आता म्हणत तो कॉल भीत भीतच तिने उचलला. हॅलो, ती मानसी म्हणते. So sorry. तो म्हणतो, हां कशाबद्दल? ती म्हणते, आज त्या तीन लोकांना सॉरी म्हणायची संधी मिळाली, पण माझं एवढं लक नाही ना. मी खूप ट्राय केलं पण तो नंबर तर शेवटपर्यंत बिझीच येत होता. सो आत्ता तुझा शो संपल्यावर तुला कॉल केलाय मी आशुतोष. ओ it's okay. ती म्हणते, I am sorry. Mansi म्हणते, मी सकाळी जरा जास्तच चिडलो, तुझी काही चूक नसताना. आशुतोष म्हणतो, हो ठीक आहे ना. तर आता मानसी तिथे आशुतोषला म्हणते, बिझी नाहीस ना तू? आता बोलू शक शकतो आपण? आशुतोष आता मानसीला विचारतो. नाही, बोला ना, ऐकते मी. मानसी म्हणते, मानसी उद्या आपण ट्रायल घेणार आहोत, I mean rehearsal. तुला कितपत जमतं याची. आशुतोष म्हणतो, म्हणजे कशी? ती म्हणते, हे बघ उद्या संडे आहे, तर समिधालाही सोबत घेऊन ये आणि निशांत. समिधा, तू आणि मी पहिल्यांदा आपण एवढ्याच लोकांसमोर तू कशी बोलशील हे पाहूयात. जरा लवकर येशील म्हणजे निशांत येईल तुम्हा दोघींना न्यायला. आशुतोष म्हणतो, ओके नो प्रॉब्लेम. ती म्हणते, मग आणखीन काय चाललंय, घरी निघणार असशील ना? तो म्हणतो, तर त्यानंतर हो, हे काय आवडतेच आहे, ती म्हणते. ओ, फोनवर फोनवर बोलायला जमतंय तुला हां? तो हसत म्हणाला. हो, ती स्माईल करत म्हणाली. मानसी, अगं समोरपेक्षा फोनवर चांगलं बोलतेस. I mean समोर खूप कमी बोलतेस म्हणत म्हणालो म्हणून म्हणालो, तो म्हणाला. आणि ती फक्त पुन्हा हसली आणि फक्त शांत राहिली. तर त्यानंतर आता दोघेही शांत असतात. दोघंही बोलत नव्हते, मनातच बोलणं चाललेलं. मानसी तिची बॅग आणि नोटबुक वगैरे घेत बाहेर आली. बाहेर आल्यावर गाड्यांच्या हॉर्नचे आवाज आले तेव्हा तो भानावर आला की तो फोनवर आहे. मानसी, निघालीस का? कशी जाणार आहेस? आशुतोष आता तिला विचारतो. ऑटोने जाईन, ती म्हणते. मी पण आता विमाननगरला आहे, नाहीतर आलो असतो. तो असं काही म्हणाला आणि तिला ते वेगळंच वाटलं. ओ अच्छा, ठीक आहे, मी येते मग उद्या ऑफिसमध्ये. ठेवू का आता? मानसी म्हणते. त्यानंतर आता हो, नीट जाशील घरी, बाय, तो म्हणाला. हो बाय, ती म्हणाली. मानसी, घरी पोहोचलीस की मेसेज कर, तो बोलतो. त्यानंतर आता मानसी म्हणते की हो नक्कीच, म्हणत तिने फोन ठेवला. आणि आज ते चक्क फोन करून बोलत होते याचं तिला आश्चर्य वाटत होतं. तिने पटकन ऑटो पकडली आणि नवीन घरी जायला निघाली. त्यानंतर मानसी घरी आल्यावर पाहते तर बऱ्यापैकी सामान लावलेलं. बाबा सकाळी निघणार होते. समिधाने आज जेवणही बाहेरून मागवलेलं. आणि मानसी, चल फ्रेश होऊन घे, बसू आपण जेवायला. बाबा या ना, समिधा म्हणते. हो हो आलो, बाबा म्हणाले. मानसीही काहीच वेळात आली. ते तिघेही जेवायला बसले होते आणि समिधाच्या मोबाईलवर निशांतचे कॉल येत होते. ती डिस्कनेक्ट करत होती. ते नेमकंच मानसीने पाहिलं. तसं बाबांसमोर तिने फक्त तिला खुणावलं, काय झालंय, फोन कट का करत आहेस? तर ती काहीच बोलत नव्हती. नंतर तिला विचारता येईल असा विचार करत मानसी जेवण करू लागली. आणि तिला नेमकंच आठवलं, आशुतोषनी तिला पोहोचल्यावर मेसेज करायला सांगितलेला. ती जेवता जेवताच उठली आणि त्यानंतर तिने मोबाईल सोबत घेतला. अगं काय झालं, तू का उठते आहेस? असं समिधा आता मानसीला विचारते. अगं आलेच मी, मानसी म्हणते. ती बेडरूममध्ये आली आणि त्याला मेसेज करू लागली, मी घरी पोहोचले.
पुढच्याच क्षणाला त्याचा रिप्लाय आला, ओके. जणू काही तिची वाटच पाहत होता. त्याची स्माईल पाहून तिनेही स्माईल पाठवली आणि आपल्या जागेवर येऊन जेवायला बसली. आपोआप तिच्या चेहऱ्यावर ग्लो आलेला. तर त्यानंतर काय गं ब्लश करत आहेस? समिधा म्हणते, काही काय, असं काही नाही आहे. मानसी म्हणते. त्यानंतर मग जेवता जेवता कुठं गेलेली? समिधा म्हणते, अगं आठवलं होतं काही. मानसी म्हणते, काय पण मला सांग ना. समिधा म्हणते, काही नाही गं, तू जेव. मानसी म्हणते, ओहो काहीतरी आहे पण माझ्यापासून लपवतेस काय? कळेल कळेल. समिधा, अगं गप ना, बाबा कुठे आहेत? मानसी म्हणते, बाबा खाली फिरायला गेलेत. समिधा म्हणते, ओ ओके, म्हणून इतकी बिनधास्त आहेस का तू आणि मला विचारत आहेस? मग निशांतचा फोन का उचलत नाहीयेस? मानसी आता समिधाला विचारते आहे. मला नाही उचलायचा त्याचा फोन. समिधा समिधा अगं एवढं पण ताणू नये की तुटेल. मानसी म्हणते, आहेच काय आमच्यात तुटायला? तर समिधा आता तिथे मानसीला उत्तर देते, काय बोलतेस तू? अगं सकाळी फोन केलेला निशांतनी, मला विचारत होता तो कुठे आहेस, फोन का उचलत नाहीयेस? असंच काहीच का नाही म्हणून का? मानसी, काय तुला फोन केलेला का त्याने? तेही माझ्यासाठी? रिअली? समिधा म्हणते, हो ग. त्यानंतर मानसी तिला म्हणते, हो तुझ्यासाठीच फोन केलेला, करू दे, तसंच पाहिजे त्याला. त्या दिवशी कसा बोलत होता माझ्याशी, कळू दे ना चुकतोय तो. समिधा म्हणते, काय ग जाऊ दे ना. मानसी, बरं पाहते नंतर कॉल करून, बाबांसमोर कसं बोलणार होते मी, अजून त्यांना काहीच सांगितलं नाहीये. समिधा आता म्हणते, बरं नंतर तरी कर ग, चल मी आवरते बाकीचं. म्हणत मानसी आवरू लागली आणि समिधा निशांतला फोन करायला लागली. आणि त्यानंतर समिधा पण तिचं महत्त्व निशांतला सांगणार की कसं होतंय, एक दिवस बोललं नाही तर करमत नाही आणि मग अकडूसारखं बोलतो असं तिला म्हणायचं असतं. अशाच नवनवीन स्टोरीज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत रहा Dil Se Dil Tak.